मित्र वणव्यामधे
गारव्या सारखा.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू
मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वनव्यामध्ये गारव्यासारखा.
सारखा
काउगा हिंडतो देव शोधायला, काउगा हिंडतो
हिंडतो देव शोधायला.
मित्र आहे जवळ,
आहे जवळ
मंदिरासारखा.
वनव्यामध्ये
गारव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये
गारव्यासारखा.
मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना. जहा बिलग तू दिला, जहा बिलग
तू दिला
वासरा
सारखा.
वनव्यामध्ये
गारव्यासारखा.
त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चालताना पुन्हा. बसधडा मैत्री, बसधडा मैत्री वाचण्यासारखा.
वनव्यामध्ये
गारव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये
गारव्यासारखा.
चालताना मध्ये, चालताना मध्ये रात्र आली जरी,
वा, जबरदस्त.
येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्या
सारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आता आलं जीवनात आपण आलो, पण शेवटी काय होतं की जाळताना मला, जाळताना मला आयुष्याच्या शेवटी.
ओके.
यावर एक कवींचं दोन शब्द आहे की सोबतीने संपवूया अंधार मित्रा, सोबतीने संपवूया अंधार मित्रा, वेदनेचाही करूया शृंगार मित्रा. सोबतीने संपवूया अंधार मित्रा, वेदनेचाही करूया शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैर समजायचे पण नको दार मित्रा.
बरोबर.
तू दगा, तू दगा, तू दगा केलास आता चल असू दे.
ओके.
तू दगा केलास आता चल असू दे, तोच गळ घे, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्र. तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्र. जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा. मित्र
मित्र वणव्यामधे गारव्या सारखा.
मित्र वनव्या.
आता एक कडवं मैत्रिणीसाठी आहे.
बरोबर.
असू द्या.
आहे ना?
आहे ना?
असलेलं महत्व आहे.